शिदेंचा वारू ढासळतोय, आमदार लवकरच ठाकरेंकडे परततील. ठाकरेंना सोडलेला एकही आमदार पडणार नाही ही गॅरंटी होती एकनाथ शिंदेंची. शिंदेंनी वजन वापरले नाही. आज जे सोबत शिंदे त्यांना सुद्धा तिकीट देऊ शकले नाही. ठाकरे लवकरच वजीर असतील, कारण शिंदेंचे प्यादे भाजपनं उडवायला सुरुवात केली आहे. नेमकं घडलंय काय? राज्यात लोकसभा निवडणुकांचा वारू वेगानं उधळू लागला असताना दुसरीकडे आता महायुतीत भलत्या चर्चांना उधाण आलेलं दिसतंय. एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेतील नेते यांना आगीतून निघून फुफाट्यात पडल्याचा अनुभव होताना दिसतोय. महायुतीत भाजपची वाढती दादागिरी शिंदे गटाच्या आमदारांना अस्वस्थ करणारी ठरते. दुसरीकडे आपला नेता खमका असला की पक्षातील नेत्यांनाही हायस वाटत असतं. परंतु एकनाथ शिंदेंनी रत्नागिरी, सिंधुदुर्ग, वाशिम, हिंगोली, धाराशिव, ठाण्यात टाकलेली नांगी सगळ्यांनीच पाहिली. एकनाथ शिंदेंनी नाशिकमध्ये घेतलेली ठाम भूमिका इतर ठिकाणी का घेतली नाही असा प्रश्न देखील आता शिंदे गटातील आमदार विचारू पाहतायत. त्यामुळे एकनाथ शिंदेंच्या गटातील किमान पंधरा ते वीस आमदार अजूनही मातोश्रीच्या कुंपणावर बसल्याचं बोललं जात आहे. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर पुन्हा ठाकरे गटाकडे इन्कमिंग वाढण्याची शक्यता राजकीय जाणकारांकडून व्यक्त केली जाते. शिवसेनेत बंड झालं तेव्हा तब्बल तेरा खासदारांसह चाळीस आमदारांनी एकनाथ शिंदेंना साथ दिली होती. भविष्यात महायुतीत आपल्याला संधी मिळेल या अपेक्षेने शिंदेंसोबत राहिलेल्या नेत्यांचे हात आता चांगलेच पोळून निघतायत. स्टँडिंग खासदार असूनही हेमंत गोडसे, भावना गवळींसारख्या नेत्यांना तिकीट मिळवण्यासाठी लॉबिंग करण्याची वेळ आली आहे. एकनाथ शिंदेंकडून नाशिकबाबत अद्यापही उमेदवारी घोषित करण्यात आलेली नाही, तर दुसरीकडे पाच टर्म खासदार असलेल्या भावना गवळींना यंदा खासदारकीवर पाणी सोडावं लागेल. भाजपच्या दबावामुळे शिंदे आपल्याच पक्षाचे उमेदवार देखील घोषित करू शकत नसल्याची वेळ त्यांच्यावर आली आहे. एकीकडे उद्धव ठाकरे यांनी आपले एकवीस उमेदवार जाहीर करूनही शिंदेंचं अद्याप तळ्यात मळ्यात आहे. उमेदवार निवडीवरून एकनाथ शिंदेंवरती भाजपचा प्रचंड दबाव असल्याचं स्पष्ट दिसतंय. अशात आता एकनाथ शिंदेंचा भाजपसोबत जाण्याचा निर्णय हा खरोखरच राजकीय आत्महत्या आहे का असा प्रश्न आता शिंदे गटाच्या नेत्यांना पडला. उद्धव ठाकरेंना महाविकास आघाडीत जेवढं स्वातंत्र्य मिळतंय तेवढं एकनाथ शिंदेंना महायुतीत मिळताना दिसत नाही. त्यामुळे शिंदे गटाचे नेते येत्या विधानसभा निवडणुकींमुळे चिंतेत आहेत. एकनाथ शिंदेंची अनेक जागांवरती नाचक्की झालेली दिसते. त्यांना आपला स्वतःचा बालेकिल्ला असलेला ठाणे लोकसभा मतदारसंघही वाचवता न आल्यामुळे विरोधकांकडूनही त्यांच्यावरती टीका टिप्पणी केली जाते. ठाकरे गटासमोर आपण बॅकफुटला फेकले जाऊ शकतो अशी भीती शिंदे गटाकडून व्यक्त केली जाते. लोकसभेत स्टँडिंग खासदारांची उमेदवारी कट झाल्याचं पाहून शिंदेसोबत असणारे स्टँडिंग आमदार धास्तावलेत. विधानसभेच्या निवडणुकीत भाजपच्या मनमानीमुळे आपल्याही नावावर भाजप कात्री मारू शकतं अशी भीती शिंदे गटाच्या आमदारांना वाटू लागली आहे. त्यामुळे हे आमदार पुन्हा ठाकरेंकडे जाण्याची भीती शिंदेंना वाटते.
व म्हणूनच भाजपच्या सांगण्यावरून लोकसभेला उमेदवार बदलणं शिंदेंना मान्य नसल्याचं आधीही दिसलं होतं. परंतु वाशिम व हिंगोली सारख्या ठिकाणी शिंदेंना नमतं घ्यावंच लागणार आहे. येत्या विधानसभा निवडणुकांमध्येही भाजप सांगेल तेच उमेदवार आपल्या वाट्याला आलेल्या जागांवर देण्याची वेळ शिंदेंवर आलीच तर त्यावेळी मात्र शिंदेंचा पक्षाची मोडतोड होऊ शकते. त्यातीलच एक नाराज गट ठाकरेंना आपल्याकडे वळवता येऊ शकतो. काहीच दिवसांपूर्वी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेनेच्या मंत्र्यांसोबत वर्षा बंगल्यावर बैठक पार पडली. या बैठकीत शिवसेना मंत्री आणि आमदारांनी शिवसेनेचे हक्काचे काही मतदारसंघ मित्रपक्षाला सोडल्यामुळे आक्रमकपणे नाराजी व्यक्त केली होती. आपण उठाव करून धाडस केलं म्हणून मित्रपक्षाला सत्तेची फळं चाखता आली, त्यामुळे कुणी कितीही सांगितलं तरीही आपलं महत्त्व कमी होत नाही, असंही काही उपस्थित आमदार म्हटले. राज्यातील परभणी आणि उस्मानाबाद हे हक्काचे मतदारसंघ शिवसेनेनं मित्रपक्षाला दिले. आपण युती धर्म प्रामाणिकपणे पाळतोय, पण आपले मित्रपक्ष युती धर्म प्रामाणिकपणे पाळतायत का, अशी शंकाही उपस्थित करण्यात आली आहे. रायगड आणि शिरूर मतदारसंघात आपल्या आमदारांनी अपमान गिळून महायुती उमेदवाराच्या प्रचाराला सुरुवात केली आहे. शिवसेनेचे उमेदवार ज्या मतदारसंघात आहेत तिथे मित्रपक्षानंही युती धर्माचे पालन करत सहकार्य आणि मदतीसाठी तयार असायला हवं, अशी भूमिका उपस्थित मंत्र्यांनी मांडली होती. त्यामुळे लोकसभेला हा नाराज गट ठाकरेंकडे जाईल एवढा आक्रमक नसला तरी विधानसभेला मात्र ही नाराजी मोठ्या प्रमाणावरती बाहेर येऊन त्याचा राजकीय लाभ महाविकास आघाडीला होण्याची दाट शक्यता आहे. याबाबत तुमचं काय मत आहे? जास्तीत जास्त व्यक्त व्हा. जय महाराष्ट्र पब्लिक.